Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत पनीरची भाजी. तर पनीर बनवण्यापासून तर पनीरची भाजी बनवायची कशी पूर्ण स्टेप बाय स्टेप मी व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला. तर सुरुवातीला मी आपण पनीर कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर हे बघा, पातेल्यामध्ये मी एक लिटर दूध गरम करायला ठेवलं होतं. तर हे दूध जे आहे मस्त मलाईदार दूध आहे. आपल्याला छान असं उकळू उकळून घ्यायचं आहे हे दूध. तर हे जे दूध आहे मी छान असं मस्त उकळून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, याला छान अशी उकळी आलेली आहे. आता पनीर बनवायसाठी दूध जर छान असं उकळलं गेल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये फक्त एक लिंबू कट करून घालायचं आहे. हे बघा, आता मी याच्यामध्ये लिंबू कट करून घालणार आहे. त्याच्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत लिंबाच्या, आणि फक्त लिंबाचा रस करून असं टाकायचं आहे. आपल्याला एक लिंबू पूर्ण घालायचं आहे. एक लिटर दूध आहे, चार ते पाच माणसासाठी सहज पनीर बनवून जातं याच्यामध्ये. तर हे बघा, पूर्ण असं दूध लिंबू मी याच्यात घालणार आहे आणि चम्मचनं आपल्याला असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर हे बघा, याच्यामध्ये मी लिंबू घातले घातले. आता हे बघा, मस्त हे दूध फुटायला सुरुवात झाली. आपल्याला पूर्ण असं मस्त थोडंसं कमी गॅसवर जोपर्यंत पाणी आणि दूध वेगळं होत नाही तोपर्यंत असं मिक्स करत राहायचं याला. तर हे बघू शकता, पाच मिनटं आपल्याला लागणारच आहेत फुल गॅसवर याला उकळायला. आता हे बघा, एक साईडला पूर्ण दूध होत आहे आणि एका साईडला पाणी होणार आहे. खूप सोप्या पद्धतीमध्ये घरच्या घरी छान असं पनीर बनले जाते. आपल्याला फक्त दूध उकळून घेऊन त्याच्यामध्ये लिंबू घालायचं आहे. एकदम मस्त एकदम छान असं सॉफ्ट पनीर घरच्या घरी तयार होतं आहे. ते पनीर बनल्याच्या नंतर तुम्हाला मी भाजी कशी बनवायची तर ते दाखवणार आहे. याच्यामध्ये एक लिंबाची बी गेलेली आहे, कुठे सापडत नाही.
तर हे बघा, तर हे बघा पाणी वेगळं झालं आहे. आता हे बघा दुधातलं आणि एका साईडला दूध वेगळं झालं आहे. तर आता छान असं मस्त तयार आहे. आता आपण याला सुती कपड्यामध्ये गाळून घेणार आहेत. तुम्ही घरच्या घरी मस्त असं हेल्दी पनीर बनवू शकता. छान आपल्या घरी फ्रेश पनीर तयार होते. तर आता मी हे गाळून घेणार आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही पाणी बघा वेगळं झालं आहे लगेच त्याच्यामधून, आणि पनीर बघा, दूध बघा. आता मी गाळून घेते. तर हे बघा सुती रुमाल आहे हा, याच्यामध्ये मी एका छोट्या पातेल्यामध्ये ठेवलेला आहे. आता गाळून घेणार आहे, म्हणजे याच्यातलं जे पाणी खाली पूर्ण जाईल आणि वरती दूध राहणार आहे. तर बघा मस्त. आणि आता आपल्याला पूर्ण पाणी निघल्याच्या नंतर याला छान असं पॅक करून त्याच्यावर काहीतरी जड वजन ठेवून द्यायचं आहे. तर हे बघा छान असं वरती मी गाळून घेतलं आहे पनीर, मस्त भरपूर सारं पनीर निघालेलं आहे. आता आपल्याला याला मस्त असं पॅक करून घ्यायचं आहे. खाली बघा हे पाणी निघलं आहे पनीरमधलं. तर आपल्याला याच्यामधलं पूर्ण असं पाणी गाळून घ्यायचं आहे थंड झाल्याच्यानंतर. सुती कपड्यामध्ये छान असं पनीरचं पाणी निघतं आहे वापस पॅक केल्याच्यानंतर. तर हे बघा याच्यातलं पूर्ण पाणी गाळून घेतलं आहे मी आता. तर आपण याच्यावर काहीतरी वजनदार झाकणी ठेवणार आहेत असं मस्त. तर हे बघा पनीरचा छान असा गोळा तयार झाला आहे. आता आपण याच्यावर काहीतरी असं पॅक करून याला वजनदार ठेवून देऊ. तर हे बघा याच्यावर मी वरवटा ठेवला आहे पॅक करून, छान असं मस्त रुमाल पॅक करून ठेवला आहे. तोपर्यंत आता पनीरच्या भाजीची आपण तयारी करून घेऊ. तर हे बघा पनीरच्या भाजीसाठी काय काय घेतलेलं आहे मी इथं. तर याच्यामध्ये कोथिंबीर आहे, एक दोन टमॅटो आहेत जे उभे कट बारीक कट करून घेतलेत मी, ते आपल्याला याची प्युरी काढायची कच्च्या टमॅटोची. आणि हा जो आहे तर हा तर आयता मसाला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं कच्चं दूध करून मिक्स घाल करून घालायचं आहे. आणि इकडे बघा पनीर मसाला आहे, दोन चम्मच लाल मिरची पावडर आहे आणि हळद आहे, बस बाकी काही लागणार नाही आपल्याला. आणि इकडे एक वाटी तेल घेतलेलं आहे मी. तर आता टोमॅटो प्युरी काढते मी मिक्सरमधून. तर हे बघा टोमॅटो प्युरी काढून घेतली मी आणि कच्चं दूध आहे, याला मी तापून नाही घेतलेलं. आपल्याला ह्या जे मता मसाला आहे आयता याच्यामध्ये मिक्स करायचे. आणि इकडे मी कढई ठेवलेली गरम करायला, आता गरम करते त्याला आणि तेल घालून घेणार आहे.
तर हा जो मसाला आहे आपल्याला याच्यामध्ये कच्चं दूध घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे जे दूध दूध आहे तापवलेलं नाही, मी कच्चंच आहे, तर मी तो मिक्स करून घेऊ आपण याच्यात या मसाल्यामध्ये. हा आयता मसाला आहे, शाही पनीर आहे. खूप छान भाजी लागते याची, मस्त लागते खायला एकदम आणि पटकन पण न होते. तर घरीच पनीर करून तुम्ही छान अशा प्रकारे मस्त भाजी करू शकता. अगदी सुंदर लागते भाजी खायला याची. आता मस्त असा थोडासा पातळ हे करणार आहे मी, मसाला मिक्स करणार आहे आणि आपल्याला दूध हवे तेवढं घालायचं आहे. तर बघा, तर मसाला आपल्याला ह्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट पण नाही. तर आता मसाला मस्त मिक्स झाला आहे, तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते पनीर रेडी झाले की नाही म्हणून. दहा ते पंधरा मिनिटामध्ये पनीर रेडी होते, फार वेळ लागत नाही पनीर रेडी व्हायला. तर हे बघा, वजन ठेवलेलं होतं मी याच्यावर, मस्त दाखवते तुम्हाला आता पनीर रेडी झाले की नाही. तर हे बघा, छान असं मस्त पनीर रेडी आहे. आता आपण याचे खाप करून घेऊ. तर हे बघा, छान असं मस्त पनीर रेडी झालेलं आहे. आता आपण पनीरची भाजी, चला पनीरच्या भाजीला फोडणी देऊ आता मस्त. तर हे बघा, अर्धी वाटी तेल घालून मी पनीर फ्राय करायला ठेवलं होतं. छान असं मस्त पनीर फ्राय झाले. आता आपण आता याला प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच्यामध्ये मसाले घालून घेऊ. तर हे बघा, पनीर फ्राय करून घेतलंय. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो प्युरी घालून घेऊ. आणि छान तेल येईपर्यंत आपल्याला ही मसाले मिक्स करून घ्यायची आहे. टोमॅटो प्युरी मस्त आपल्याला तेल येईपर्यंत फ्राय करून घ्यायची आणि याच्यामध्ये आता मी मसाले जे आहेत ते मिक्स करून घेणार आहे मी, सुके मसाले. आणि नंतर जो जो मसाला मी मिक्स केला होता दुधामध्ये तो नंतर घालायचा आहे. त्याला तेल छान असं तेल आल्याच्या नंतर मसाल्याला खूप छान लागते ही भाजी. मस्त मिक्स करून घेऊ आपण आता याला. बघू शकता कलर तुम्ही, त्याचा छान असा कलर आला याला आता टोमॅटो प्युरीला. हा हा जो शाही पनीर मसाला आहे याच्यामध्ये दुसरे मसाले घालायची गरज पडत नाही, पण तुम्ही जर लाल मिरची पावडर आणि थोडासा पनीर मसाला घालून जर घेतला याच्यामध्ये तर त्याची चव अजून छान मस्त होते या भाजीची. तर बघा, छान असं तेल सुटलं आहे आता याला. आता आपण हा जो मसाला मिक्स केलेला होता आयता मसाला, आता हा घालून घेऊ.
मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण हे जे पनीर बनवलं होतं त्याचे छान असे मस्त पीस कट करून फ्राय करून घेतलेले तेलामध्ये, आता ते घालून घेणार आहेत. तर भाजी कशी वाटली आणि पनीर कसं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. बघा छान आता पाच मिनटं कमी गॅसवर ठेवायचं आहे आपल्याला हे, आणि नंतर याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. पावशेर पनीर झाला नाही घरी. तर हे बघा छान असं भाजीला पण मस्त तेल आलंय. आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं आहे. मी चार माणसाची भाजी बनवते. याच्यामध्ये मीठ तुम्हाला जर पाहिजे असेल तर घाला, कारण या मसाल्यामध्ये मीठ असल्यामुळे मीठ घालायची गरज पडत नाही. जर हवं असेल तर वरून थोडंसं मीठ घालायचं. तर बघा छान असं मस्त टेक्चर आलं आहे भाजीला. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. छान असं तेल आलं याला. हे बघा मस्त मिक्स करून घ्यायची आता ही आपल्याला. आणि आता ही भाजी पाच मिनटामध्ये एक उकळ आल्याच्या नंतर खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही भातासोबत, पोळीसोबत, कशासोबतही सर्व करू शकता. तर बघा भाजीचा कलर बघू शकता तुम्ही, जेवढा कलर सुंदर आहे तेवढीच खायला पण मस्त लागते. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हे बघा लगेच उकळ आली, कारण मी त्याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं होतं.
थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ हिरवी आणि भाजी मस्त खाण्यासाठी रेडी आहे. तर हे बघा, छान अशी भाजी उकळली आता. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. आणि भाजी आवडली असेल, असेच नवनवीन व्हिडिओ जर बघायचे असेल तर एक लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं आहे. मस्त. तर हे बघा, भाजी बघू शकता तुम्ही किती छान आणि मस्त झालेली. चला बाय.